Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज बारा मार्च, आजचा दिनविशेष. बारा मार्च रोजी झालेल्या घटना. पहिली आहे अठराशे चौऱ्याण्णव कोको कोला बाटलीमध्ये भरून विक्रीस सुरुवात झाली. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे अकरा कृष्णाजी प्र खांडीलकरांच्या संगीत मानापानाचा पहिला प्रयोग झाला. एकोणावीसशे अठरा रशियाची राजधानी सेंट पीटर्सबर्ग येथून मॉस्को येथे हलवण्यात आली. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे तीस महात्मा गांधी यांनी मिठाच्या सत्याग्रहासाठी दोनशे महिलांच्या दांडी यात्रेला सुरुवात केली. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे अडुसष्ट मॉरिशियस इंग्लंडपासून स्वतंत्र झाला. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे एक्क्याण्णव जेजुरी येथील खंडोबा मंदिरात चोरी झाली. एकोणावीसशे ब्याण्णव स्वातंत्र्य मिळाल्यानंतर चोवीस वर्षांनी ब्रिटिश सत्तेची सर्व जोखडे जुगारून देऊन मॉरिशियस प्रजासत्ताक बनला. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे त्र्याण्णव मुंबई येथे बारा बॉम्बस्फोटाच्या मालकीत तीनशेहून अधिक जण ठार झाले तर हजारो जखमी झाले. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे नव्याण्णव सरकारी नोटांवर यापुढे महात्मा गांधीचे चित्र असेल असा सरकारतर्फे निर्णय घेण्यात आला. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे नव्याण्णव चेक प्रजासत्ताक हंगेरी व पोलंड नाटो मध्ये सामील झाले. बारा मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. एकोणावीसशे चोवीस जर्मन भौतिकशास्त्रज्ञ गुस्ताव किर्चॉफ यांचा जन्म. अठराशे एक्क्याण्णव अभिनेते आणि निमित्तीय नटवर्य चिंतामणराव कोल्हटकर यांचा जन्म. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे अकरा गोव्याचे पहिले मुख्यमंत्री दयानंद बांदोडकर यांचा जन्म. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे तेरा भारताचे पाचवे उपपंतप्रधान, संरक्षण मंत्री आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचा जन्म. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे तेहतीस लेखिका कविता विश्वनाथ नरवणे यांचा जन्म. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी प्रसिद्ध पार्श्वगायिका श्रेया घोषाल यांचा जन्म. त्यानंतर मित्रांनो बारा मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. एकोणावीसशे बेचाळीस जर्मन अभियंते आणि उद्योजक रॉबर्ट बॉश यांचे निधन. त्यानंतर एकोणावीसशे साठ भारतीय इतिहासकार क्षितिज मोहन सेन यांचे निधन. त्यानंतर दोन हजार एक अमेरिकन लेखक रॉबर्ट ल्युडल्यूम यांचे निधन. त्यानंतर दोन हजार एकवीस भारतीय अमेरिकन इलेक्ट्रिकल अभियंते आणि शैक्षणिक तपन कुमार सरकार. एकोणावीसशे पंचवीस चीन प्रजासत्ताकचे पहिले अध्यक्ष सन यटसेन. अठराशे नव्याण्णव न्यूझीलंड देशाचे आठवे पंतप्रधान ज्युलियस वोगेल. चला मित्रांनो, जाणून घेऊया आजचा शिवदिन विशेष. बारा मार्च इसवी सन सोळाशे चौसष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सुरतकरांनी इंग्रजांना पत्र पाठवले. जय शिवराय मित्रांनो. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.